रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रोजेक्ट होते त्याला स्थगिती दिलेली, चौदा हजार कोटीचे प्रोजेक्ट रद्द झाले जवळपास कोर्टाने.
कोर्टाने शिंदे साहेबांच्या काळामध्ये जे काही टेंडर झाले त्यांना स्थगिती दिलेली आहे. स्थगिती याचा अर्थ रद्द झाला असं म्हणता येणार नाही. ज्या काही त्यांच्या शंका कुशंका असतील निश्चित कोर्टासमोर सादर केले जातील आणि जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्याचा रिटेंडर केले जातील, परंतु त्याच्यामुळं प्रकल्प रद्द झाला असं म्हणणं चुकीचं आहे.
अ, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचा काल आदेश काढला, जे तुमच्या मंत्रिमंडळात निर्णय झाला होता. पण यात एक गोष्ट अशी पाहायला मिळते की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या शेतकऱ्यांना सोळा हजार पेक्षा अधिक दोन हेक्टरसाठी जी निधी नुकसान भरपाई दिली होती, आता ती कपात करून अ, प- आठ हजार वर आणण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या निधीवर पण आता कपात होते.
नाही, त्याच्या संदर्भामध्ये मला कल्पना नाही, परंतु एक लक्षात घ्या की अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याला सरकार वाऱ्यावर सोडणार नाही आणि भरीव मदत देण्यासाठी आम्ही सुद्धा सरकारकडे आग्रह करू.
बरं, ते सोन्याचं जे प्रकरण आहे ते आता
सोनं तर सापडत नाही, मात्र आज पुन्हा एक आरोपी पकडला, दरोड्यात वापरली गेलेली कार पकडली, पण सोनं काही सापडत नाही.
सोनं निश्चित सापडेल. आमच्या इथे जो दरोडा पडलाय त्या दरोड्यामध्ये ज्यांनी टीप दिली होती तो आरोपी पकडला गेलेला आहे. मी माझ्याकडे काल ज्याच्या घरावर दरोडा पडला होता ते लड्डा आले होते, त्यांच्याशी मी चर्चा केली. ते सोनं साडेपाच किलोच्याच आसपास असावं असं त्यांचा सुद्धा त्यांनी जे दिलेलं आहे त्याच्यावर त्यांचं समाधान आहे. आणि मला वाटतं त्या सोनं या चोरांनी जे ल-, चोरी केलंय ते कुणाकडे लपवलंय त्याचा शोध पोलीस घेत आहेत आणि दोन दिवसामध्ये त्या ज्यांच्याकडे सोनं आहे त्यांना निश्चित अरेस्ट केली जाणार.
म्हणजे ते साडेपाच किलोपेक्षा जास्त होतं तुमचं म्हणणं होतं, मग ते चुकीचं होतं की चुकीची माहिती?
नाही, त्याच्यामध्ये त्यांनी जेव्हा त्यांनी सांगितलंय तर त्याला ग्राह्य मानावं लागेल. त्यांनी दहा वीस तोळे पुढे मागे होऊ शकतं असं त्यांनी शंका दिली.
बरं, ते दोन हजार तेवीस मध्ये अंबादास दानवे यांनी एक यादी जाहीर केली होती, त्यात त्यांनी असं सांगितलं होतं की हे सगळे लोक हप्ता वसुली करतात. त्या यादीमधलाच माणूस आता तो योगेश या दरोड्यातला आरोपी आहे, ज्याला अटक पोलीस आहे, योगेश कसबे.
मग असू द्या ना, जो कोणी असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि त्याच्यात त्यांनी सांगण्याचं काय, मी त्या टायमाला सांगितलं होतं की जो कोणी असेल आरोपी त्याला अटकही झालीच पाहिजे. मग तो कोणी असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, कुठलचा कोणाशी संबंधित असेल, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत आहे.
म्हणजे तुमच्या एका दावा होता की पोलीस या मिळालेले त्याला कुठेतरी शिक्कामोर्तब होतोय, कारण जर हे पोलिसांचे एजंट होते तर मग हेच आरोपी आहे, तर शिक्कामोर्तब झालंय.
आणखी थोडा दिवस, थोडा वेळ वाट पहा, तुम्हाला नेमकं कोण त्याच्यामध्ये सहभागी आहे त्याचं नाव सुद्धा समोर येईल.
पोलीस
सोन
पोलिसांचं नाव समोर येईल, त्याची चिंता करू नका.
सो सोनं नक्की सापडेल.
सोन सोनं नक्की सापडणार, त्याच्यामध्ये चिंता नाही.
Thank you.
पुण्यश्लोक अहिल्याबाई यांची जयंती आहे.
आज राजमाता अहिल्यादेवींची जयंती महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये उत्साहात साजरी केली जाते. एक कर्तृत्ववान महिला कशी तर आपण अहिल्यादेवीकडे बोट दाखवू शकतो. अनेक संकट घरात असताना सुद्धा एक सत्ता कशी चालवायची आणि विकास कसा करायचा हे दृष्टिकोन त्यांनी दिलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये कुठेही जाल, कोणतंही मंदिर पाहाल, त्या ठिकाणी राजमाताने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि म्हणून सामाजिक जाण असलेले एक महिला, त्यांना सर्व महाराष्ट्र देशभर त्यांना सन्मानानं पाहिलं. आणि त्यांची जयंती म्हणून आज सर्व समाज बांधव पण असतील, इतर सर्वजण अत्यंत उत्साहात साजरी करतात.
दादा, एकनाथ शिंदे यांच्या
चालू आहे.
आज राजमाता अहिल्यादेवींचा जयंती महाराष्ट्रभर अत्यंत उत्साहात, महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये
मोहसिन, मेरा बूम नहीं, मेरा
तुझं बंद आहे कपिल,
उत्साहामध्ये साजरे होते.
ऑडियो नहीं आ रहा. मोहसिन, मेरा ऑडियो नहीं आ रहा.
आता चालू आहे. एक मिनिट थांब,
एक
कर रहे
एक मिनिट दादा.
महिला काय करू शकते
सर, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्यांचा ऑडिओचा प्रॉब्लेम झाला.
सगळ्यांचा.
चालूच नाही करे का?
एक करा.
तुझं बंद होतं कपिल?
नाही, चालू आहे बघा.
आता चेक कर, चल.
एक मिनिट, एक मिनिट.
हे थांब कपिल, तू तुम्हाला करा तो.
चालू करे.
One two three one two three one two three, check check.
आप लोग.
ऑडिओ नाही येते, हे बघा, चालू आहे.